नमस्कार मंडळी, मी वर्षा आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये तुमच्या मनपूर्वक स्वागत करत आहे. तर मंडळी, तुम्हाला गौरीच्या सजावटसाठी आता गौरी गणपती आलेली आहेत, लवकरच लवकर येणारच आहेत. सुंदर सुबक आणि रेखीव असे गौरीच्या मुकुट खरेदी करायचे असेल तर तुम्हाला होलसेलमध्ये रि रिटेलमध्ये गौरीच्या बॉडी वगैरे बघायचे असेल तर ह्या व्हिडिओ तुमच्यासाठी खास घेऊन आलेली आहे. पुणे हे खूप प्रसिद्ध आहे गौरीच्या मुकुटासाठी. तुम्हाला जरा हे गौरीचे मुकुट घ्यायचे असेल तर होलसेलमध्ये रिटेलमध्ये गौरीचे मुकुट घे गौरीच्या बॉडी खरेदी करायची असेल तर तुळशीबागमध्ये राम मंदिर खूप मोठा सुप्रसिद्ध असलेला होलसेल गौरी मुकुटाच्या शॉप आणि आहे आणि तुम्हाला मॅन्युफॅक्चरिंग रेटमध्ये गौरीच्या मुकुट भेट मिळणार आहेत. तर तो स्वतः मॅन्युफॅक्चरिंग आहेत तरी आहेत तर ते रेट रिजनेबल असणार आहे. तर मंडळी, बरेच प्रकारचे आहेत, एक तीन चार फूट, पाच फूट, साडेतीन फूट इंचचे सगळे इंचचे वगैरे इंच भेटणार आहे तिथे. कारण कसे आम्ही बघितलो होतो, आम्हाला खूप आवडलं होतं. तर मंडळी, आम्ही पुढं आलो. पुढं आल्यानंतर ना आम्हाला कसे गळ्यातली वगैरे कंबरपट्टे, परत बिंदी, पूर्ण असे सगळे प्रकारचे पॅकिंगच केलेले होते. त्याच्या प्राईज खूप बघितलो होतो, पण पण तीसपासून चालू आहे, तीस, चाळीस, पन्नास, पार साडेतीन हजार, चार हजार, पाच हजारपर्यंत तिथे गळ्यातली मिळणार आहेत. खूप छान कॉपरमध्ये आहेत सगळे, कारण कसे पेंटिंग कलर वगैरे जाणार नाही त्यांनी असं म्हणले होते आम्हाला. तर आम्हाला आवडलं, आम्ही दोन गळ्यातली घेतलो तिथली. परत पुढं गेलो ग ग गौरी स सजावटसाठी काय पाहिजे आम्ही ते बघितलो, आम्हाला जे आवडलं आम्ही थोडं थोडं घेतलो. तर मंडळी, आम्ही कसे तुम्ही पण तिथे गणपतीसाठी गौरीसाठी देखील गळ्यातली मोठमोठे गळ्यातली वगैरे अनेक प्रकारचे बघायला भेटले होते. तरी आम्ही घेतलो एक एक, जे आवडलं आम्ही ते घेतलो. तर मंडळी, तुम्ही पण नक्की तिथे पुणेमध्ये तुळशीबागमध्ये तुम्ही पण जाऊन नक्की भेट घ्या. तिथे बघा तुम्ही, तुम्हाला खूप म्हणजे जे बी पाहिजे असलं तुम्हाला तिथे सगळे प्रकारच्या गौरीच्या गळ्यातली वगैरे भेटतील, गळ्यात फायबरच्या बॉडी गणपतीसाठी सगळे भेटतील. धन्यवाद.